नमस्कार मित्र हो. मित्र हो, तुम्ही पाहाल की मी आहे माझ्या येणेरे गावामध्ये आणि तिथे माझ्या गावाच्याच म्हणजे माझ्या घराच्या म्हणजे आपलं जिथे नंदनवन आहे त्या नंदनवनच्या बाजूलाच हा मेंढपाळांचा वाडा. वाडा म्हणजे जिथे हे जे मेंढपाळ आहे जे गावोगाव या मेंढरांना चारण्यासाठी फिरतात आणि रात्री जिथे मुक्काम करतात तिथे त्याला वाडा असं म्हणतात. खरं तर ही बकरं आपल्या नंदनवनाच्या तिथून रोज जाताना येताना मी पाहायचा आणि त्या बकरांच्याच पाठीमागे एक डाऊन सिंड्रोमचा मुलगा मी बघायचा, ज्याचं नाव गणेश आहे. तर त्याच्याबद्दल मी माहिती काढली. खरं तर आपण सुशिक्षित लोकं आणि जेव्हा आपण असं ग्रामीण भागातल्या लोकांशी बोलतो तेव्हा त्यांची भाषा आणि आपली भाषा याच्यामध्ये थोडासा आपल्याला अडचण येते बोलण्यामध्ये, कारण यदा कदाचित आपण जे काही प्रश्न विचारतो ते त्यांच्या मनाला लागू शकतात. असो, खरं तर या बरकडे कुटुंबियांना मी बऱ्यापैकी ओळखतो आणि तेही बरेच वर्ष आपल्या गावामध्ये येत असतात. त्यामुळे प्रत्येक घर आणि प्रत्येक घरातल्या व्यक्तीला ते ओळखत असतात. त्यामुळे त्यांचा आणि माझा परिचय निघाला आणि थोडा माझा विनोदी स्वभाव असल्यामुळे की बरेच वेळा ह्या आजींची आणि माझी देखील चांगली दोस्ती झालेली आहे. आणि त्यामुळं मी खरं तर इथे आलो, इथे यांच्याशी गप्पा मारल्या, गणेशबद्दल चौकशी केली, त्याचं सर्टिफिकेट आहे का किंवा त्याला काही अडचण आहे का. तर as usual as a special educator किंवा ॲज अ संस्थाचालक मी मदत करण्याच्या हेतूने त्यांना त्याच्याकडे सर्टिफिकेट वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल चौकशी केली. बोलल्यानंतर कळलं की तो जो मुलगा आहे, जो डाऊन सिंड्रोमचा आहे, तो यांच्या या वाड्यावर राहत असतो. जसं सर्वसाधारण लोकं कामं करतात त्याप्रमाणे तो देखील काम करतो. आणि जेव्हा मी त्याच्या चुलत्यांशी गप्पा मारल्या तर त्यांनी सांगितलं की हा मुलगा, याचे वडील आहेत आणि त्या वडिलांना मी विचारतो की त्याच्याकडे सर्टिफिकेट वगैरे आहे का. तर गेले 2-3 दिवसापासून आम्ही सतत त्यांच्याकडे माझं जाणं किंवा त्यांचं माझ्याकडे येणं असायचं. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्याच्या वडिलांनी, म्हणजे काल जेव्हा ह्यांनी फोन केला आणि त्याला विचारलं की त्याचं सर्टिफिकेट आहे का, तर ते वडील त्यांना इतके ओरडले की त्यांना म्हणाले की तू कशाला त्याची चौकशी करतो किंवा त्याच्याकडे सर्टिफिकेट आहे किंवा असेल किंवा नसेल ते मी माझं बघेल, माझं पोरगं आहे, मी मला जे काय करायचं ते करेल. मित्र, जसा सुशिक्षित कुटुंबियांमध्ये असा समज असतो की आपलं जे Divyang मुले ते समाजापर्यंत ओपन करायचं नाही किंवा का कुणास ठाऊक, तर ते त्यांना थोडंसं लाजिरवाणं वाटत असतं आणि म्हणूनच यदा कदाचित ते काका ह्या दादांना ओरडले असतील. त्यानंतर जेव्हा मी त्याचे हे मित्र म्हणजे तुम्ही दादा कोण?
पाहुणे.
पाहुणे म्हणजे कोण? बहिणीचं नवरा.
हा.
हे पाहुणे आहेत. यांच्याशी जेव्हा चर्चा केलं तर यांनी देखील खूप प्रयत्न केला त्याच्या वडिलांना समजवण्यासाठी की त्याचं तुम्ही सर्टिफिकेट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. परंतु मित्र हो, आतली वेगळी गोम म्हणजे अशी की तो जो मुलगा आहे तो यांच्या ह्या मेंढ्या राखण्याचं काम करतो. सगळं अगदी गुण्यागोविंदाने इथे काम सुरू आहे. आणि जेव्हा मला कळलं की हा Divyang मुलगा ह्यांच्यासोबत दिवसभर मेंढरं सांभाळतो, त्याचे मजुरी म्हणूया किंवा त्याचं मानधन म्हणूया किंवा त्याचा आर्थिक मोबदला म्हणून हे पाहुणे त्यांना पैसे देतात. मग सांगा बरं, सोन्याचा अंड देणारी कोंबडी का बरं बळहून कुणी कापेल? म्हणजे जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर सांगितलं की मी त्यांना सांगितलं की तुम्ही त्याचं सर्टिफिकेट बनवून घ्या, तर ते पालक त्याचं सर्टिफिकेट बनवायला तयार नाही. कारण जर त्याचं सर्टिफिकेट बनवलं तर तो Divyang क्षेत्रामध्ये जाईल आणि मग त्याच्याकडे Divyang म्हणून बघितलं जाईल. परंतु हे जे तो यांच्यासोबत जे काम करतो ते कामाचा जो मोबदला आहे तो येणं त्यांना यदाकदाचित बंद होईल अशी भीती त्यांना असावी. तर असो मित्र हो, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आणि समाजामध्ये असे अनेक लोकं आहेत. आणि एका प्रकारे मला थोडा आनंदही वाटला की जे मी 20-22 वर्ष या Divyang मुलांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करतोय ते फक्त कागदावर, परंतु इथे जो अशिक्षित समाज आहे, जो वंचित समाज आहे, तो भटका समाज आहे, इथे मात्र या मुलाला एक चांगली किंमत आहे. कारण तो मुलगा स्वतःच्या बळावर स्वतःची रोजीरोटी खातोय, म्हणजे तो कष्ट करतोय आणि त्या कष्टाचा तो मोबदला मिळवतोय. आहे की नाही किती अभिमानास्पद गोष्ट. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवनवीन अनुभव, Divyang जगतातील अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी आपला Divyang Dhyas आणि Vikas हा यूट्यूब चॅनल नक्की जर व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपले हे विचार अनेक समाजापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.